नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणामध्ये गौरी गणपतीचे सण चालू आहेत आणि आज आहे गौराई देवीचं आगमन. आणि मित्रांनो, आपल्या घरीसुद्धा गौराई देवी येते, तर तिची आज सगळी तयारी चाललेली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या सड्यावरती चिरडे आणण्यासाठी. तर इकडे मामा आहे आणि सतेश आहे. तर आता आम्ही आमचा डोंगर चढून वरती सड्यावरती जाणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा गौराई देवी आगमनाचा असणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. मंडळी, आता आम्ही वरती सड्याची वाट चढायला सुरुवात केलेली आहे. हा असा पूर्ण उभा डोंगर आहे. या अशा पायवाट चढत चढत आम्हाला जायचं आहे सड्यावरती. आणि आम्ही इथूनच गौराई देवीचं आगमन इथून होतो.
तेच करायचं.
तर इथे आम्ही आता संध्याकाळी येणार आणि असाच आता आपल्याला वरती सड्यावरती जायचं आहे चिरडे आणण्यासाठी. चिरडे आम्हाला वरती सड्यावरतीच भेटतात. पहिले ह्या अशा वाटेला भेटायचे, पण आता कमी झालेत ना आम्हाला इकडे चिरडे आता.
इकडे काय नाही, रहदारीच बंद झाली.
नाही तर पहिला वरती सड्यावर जायची काही गरज लागायची नाही. असे ह्या साईडला वरती गेलो ना का रस्त्याच्या साईडला असायचे चिरडे. आमच्या गावामध्ये पाणी मित्रांनो वरतून डोंगरातूनच येतो. या बाजूने बघा पाईपलाईन गेलेली आहे खाली. विचार करा, आमच्या गावाला पूर्ण पाणी खाकटीवरून पोचतो. तिथून तुम्हाला सीन दाखवतो, गावचा नजारा तिथून भारी वाटतो एकदम. हे बघा, पाय सरतायत, कातळावरून जावं लागतंय. आणि ही पाईपलाईन आमच्या गावामध्ये खाली गेली आहे. हा चढ एकदम डेंजर आहे. हा बघा, असा पूर्ण उतार भाग आहे, इथून पाय सरला तर डायरेक्ट खाली. चला, आता मेन टप्पा आम्ही एक पार पाडलेला आहे. वरती टोकाला चढलो आणि आता दम टाकतो इथे. तर हा बघा, इथून नजारा काय वाटतं, एकदम भारी. ही आपली समोर तुम्हाला दिसते ती सावित्री नदी आहे आणि इथे ह्या झाडं दिसत आहेत, तिथे खाली गाव आहे आमचा, आमची खलाटी. हा समोर दिसतोय तो कबरगानी गाव आणि इकडे वरती आहे तो कुडूक गाव आहे. हा नजारा कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. सकाळ सकाळ बघा त्या साईडला धुका पडलाय, भारी नजारा आहे एकदम. तर मंडळी, तुम्ही असा विचार पण करू शकत नाही, ह्या डोंगरातून अशा ह्या पायवाटेतून पहिली लोकं शेतीसुद्धा आमची वरती असायची. डोक्यावरती भारे, दळण वगैरे दळायला वगैरे जायचं असेल तरी बोरकत गावामध्ये आम्ही जायचो. तर अशा काही जुन्या राहिलेल्या आठवणी आहेत. गेले ते दिवस, काळ बदललेला आहे मित्रांनो. तर आता ह्या वाटेने कोणच येत नाही. काय क्वचित माणसं आली तर येतात, नाहीतर कोण येत नाही. तर ह्या पायवाटेने आम्ही बोरकत गावामध्ये गोटेगाव आणि परत धामणी गावातून देवारे साईडला जायचं असेल तर पहिली लोकं ह्या वाटेचा वापर करायचे.
ते आता आम्ही पोचलेलो आहोत आमच्या खाकटीवरती. तर तुम्हाला मगाशी बोललो, इथूनच आमच्या गावामध्ये पाणी जातो पिण्याचं. तर इथे बघा, हे बघू शकता, इकडे शेड बांधलेले आहे आणि इथे हे टाकी बसवलेली आहे आणि हा इथे छोटंसं धरण बांधलेलं आहे.
गौराई माते की जय.
मंडळी, पहिला चिरडा आपण काढलेला आहे, गौराई माते की जय बोलून. हा आहे चिरड्याचा झाड. तर असे आपल्याला चिरडे घ्यायचे आहेत, पण एकदम सरळ सरळ ना मामा.
हा, एकदम सरळ.
मग इथून वरती चिरड्यांची झाडं जास्त आहेत. हा पूर्ण वरती सड्या आहे आमचा, सपाटी भाग आहे. अजून थोडा वरती गेलो ना तर एकदम पूर्ण सपाट आहे. आणि सुरुवात केलेली आहे चिरडे काढायला. ते आपल्याला सरळ सरळ असतात ते शोधून काढायचे. तर आत्तापर्यंत आपण एवढे चिरडे काढलेले आहेत. सत्या भाऊजा चाललाय पुढे, वरती आहेत ना अजून एवढेच आपल्याला लागणार आहेत अजून. मामा तिकडे खाली आहे, तो तिकडे सुद्धा तो पण जमवतोय. आपण थोडा वरती आलोय, बघा इकडे जर भेटले तर. आता ह्या ठिकाणी मस्त मोठे मोठे होते रे ना. हे बघा असा इकडे वाट तर बेंदरी नाही आहे, <laughs> नाहीतर ही आमची पहिली पायवाट होती. इकडे गुरंसुद्धा आम्ही चरवायला वरती सड्यावरतीच यायचो. आता गावात गुरं नाही राहिलीत. गेल्या वर्षी तिकडे वरती गेलो आपण अजून ना. चला हे आपण इथे ठेवूया चिरडे गवतावरती आणि इकडून शोधूया आता.
सत्याने आता हे एवढे जमवून आणलेले आहेत, बस झाले ना?
बस झाले.
किती झाले तरी पण?
हे बघा.
पुष्कळ झाले. आपण एवढे जमवले, मामाने पण थोडेफार खाली जमवले असेल, बघूया बस होतील ना एवढे.
थोडे आहेत खाली. बस.
महत्त्वाचं म्हणजे आज गौराई देवीला पूजण्यासाठी हा चिरडा वापरला जातो कोकणामध्ये. तर बऱ्यापैकी आम्ही आता काढलेले आहेत, जेवढे आम्हाला पाहिजे तेवढेच. मामा झाले, भर झाली, झाले ना बरोबर? हे आम्हाला पण बस ना,
हा बस ठीक आहे.
भरपूर झाले ना. आणि मंडळी हा तुम्ही चिरडा बघू शकता, हे बघा एकदम हा सरळ चिरडा आहे. तर ह्याच चिरड्याची मंडळी पूजा केली जाते आणि मग तिथून गौराई देवीला आपल्या घरी घेऊन गेला जातो. तर मंडळी आता बघा आपण ही वेल काढलेली आहे इथून झाडाची, आणि त्या वेलीने आपण हे आता चिरडे बांधतोय सगळे. दोन ठिकाणी सध्या बांधायला लागेल गाठ, रश्शीने बांधत नाही. आणि मंडळी आता आम्ही तशी डाग चढलेलो तशीच आम्हाला उतरायचं आहे खाली. हे बघा दोघांनी खाट्या का आणल्यात, पाय सरतायत, दगडी झाल्यात गुळगुळीत एकदम, पाय सरायचे चान्सेस जास्त आहेत. मी चप्पल घालून आलोय, खाटीच्या सहाऱ्यावरती चालतायत दोघे जण. <laughs> असं त्या.
हा मग बरं.
तर मंडळी आता आम्ही पोचलेलो आहोत चिरडे घेऊन, जिथून आपण गौराई देवी घेऊन जाणार आहोत तिथे. हे बघा आपल्या दोघांचे इथे चिरडे आपण ठेवले आहेत.
कुठलं पण घ्या सांगा, हाय सेम
हां कोणते पण घ्या मामा, मामा हे लावून घ्या.
असू द्या.
आणि बघा हे पूजेसाठी आपण चिरडे आणलेले आहेत.
हलका हलका हो. आज पाणी शिरा पाहिजे ना, संध्याकाळपर्यंत टाटर हे राहिलं पाहिजे ताट.
नाहीतर मग ते हे होईल ना, थोडंसं लांब घे सध्या,
थोडं लांब घे, म्हणजे पूजा करायला त्यांना हे
पूजा करायला त्याने व्यवस्थित पडेल,
इथं मारू.
एकदम दत्तीवर घेऊ नको, पूजा करायला भेटत असं. तर मंडळी चला आता आम्ही चिरडे इथे ठेवलेले आहेत. तर आम्ही आता संध्याकाळी, मामा मुहूर्त काय आहे यावर्षी?
4:30, 4 ते 4:30 असं
4 4:30 ना? तर 4 4:30ला आम्ही इथे परत येणार आणि मग इथून गौराई मातेचं आगमन आपल्या घरी होणार आहे, म्हणजे गावामध्ये. तर मग भेटू आता आपण संध्याकाळी गौराई मातेच्या आगमनालाच.
आगमनाला.
आगमनाला.
आणि मंडळी आपण आता आलेलो आहोत घरी आणि इकडे रवीनाने काय तयारी केली आहे बघूया. हे बघा गौरीची पावलं काढलेली आहेत.
ताटात ताटात असं.
आता हे कुठे काढते?
इथं.
गौराई देवीचा मंडप आपण बघा कसा सजवलेला आहे. तर इकडे हे बघा, एक कवंडळ बांधलेलं आहे मंडपीला. इकडे मिरची. रवीने अजून काय काय बांधलंय? कवंडळ,
कारला, काकडी.
कारला. हा इकडे हा कारला आहे, काकडी आहे, परत भेंडा. हा बघा भेंडा पण आहे इकडे. तर असा आपला हा गौराई देवीचा मंडप सजलेला आहे. आणि ही पेंटिंग केलेली आहे ते रवीनाने केलेली आहे. चला आई आता काय ब्लब लावते. तर अशी ही सजावट चाललेली आहे. आणि ऋत्वी, आता गौराई देवीला आणायला जायचं आहे ना आपल्याला. दरवर्षीप्रमाणे आजीने ह्या वर्षीसुद्धा सूप सजवलेला आहे गौराई देवीचा. तर आई हे काय बनवलं आजी तू?
गजरा.
हा गजरा आहे ना.
हा.
हे गजरे किती बनवलेस?
2.
तर मी बघा पूर्ण हा सूप सजवलेला आहे गौराई देवीला आणण्यासाठी. आणि ह्या खुर्चीवरती आपली गौराई देवी बसते. तर ही खुर्ची आपण बनवून घेतलेली आहे खास गौराई देवीसाठी. आणि खाली बघू शकता ही इकडे रवीनानी रांगोळी काढलेली आहे.
दीदी होय.
थांब, पंक्ती जरा पंक्ती होशी.
इथं उतर. ए तू वरती हो, वरती. ए जा वरती जाते. अरे तुम्ही इथंच आहात.
बाय तिला तिकडे जाऊ दे आत्या.
सूप उतर.
आपला शिरडा कसा बघ.
सारखी बघ.
हे सारवलं ना पिठाने रांगोळी काढते, उघडून दे तिला ते साहित्य.
वाटलं सुद्धा हे कर.
अर्ध्यान तिकडे नेसवायचा साडी. हे खाली ठेव सेन, शेजारी सेन घ्या आता.
ताई शेण ठेवा.
अगरबत्ती भेटली.
आणि मग हा चांगला आहे ना, तिथं बाजूला ठेव, हा.
ए तू इकडे ये.
पाहून नाणी का जाऊन दे वर.
तू पकड
तात्याला पूजा कर.
असा पकड.
जा खाली उतरा आता, हा. खाली उतरून दे बाया. जा, चौका, चौका, जा खाली जा, उतरा जा. सोनू, जा खाली उतरा जरा. जा सोनू, खाली उतरा. मामा चोराला जाऊन गेलाय. जा. जा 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 खाली सोड दिला. हा,
आता हा पुजलेला चिरडा आपण घरी घेऊन जाणार आहोत.
अगं ते पोरीला इथे घे. नाही थांब. आमच्याकडे
अंगणी उमा पार्वती कोण आले?
ह्याला एक बांधायची अजून नाडी.
हात लाव की रुय.
अंदाज दिसतंय. हा, दिसतोय.
दिसल.
नको, दिसतोय दिसतोय दिसतोय.
हिला घंटा द्यायला सांग.
खाली नाही जाणार ना?
नाही.
वरतीच या मग.
हा, अरे गौरी.
पावसामुळे आता.
नाही, हे असं बांधायचे इकडं.
दे मग. थांबा. ते जरा मध्ये घेऊया पाहिजे ना. बरोबर आहे ना?
तर मंडळी, आता गौराई देवीला साडी नेसवण्यात येत आहे आणि महिला मंडळ गौराई देवीची साडी नेसवत आहेत.
गल्ला
हा पदर इकडे पट्टी आहे ना, याची जिल्हा.
टाईट आले ना तिथून.
हम्म.
बस ना एवढा.
बस.
या अशी कसे ते बांधलेले असते ना.
काय ही रेडीमेड आहे ना खालती.
हे रेडीमेड आहे ना?
हम्म.
रेडीमेड.
इथं पण लावून एक पिन.
आणि ह्याच्यानंतर साडी नेसवल्याच्या नंतर गौराई देवीवरती दागिनेसुद्धा चढवण्यात येतील. त्याच्यानंतर एकदम लुक गौराई देवीचा भारी वाटेल.
बस ना एवढा की असं
गौराई देवी ह्याच्यावरती विराजमान होणार आहे.
हा ब्लॅकवाला टाईट करू का?
हा थोडासा जरासा, हा बस.
बस. हा मोठावाला.
हा अजून.
थांबा 2 मिनिट. झालं.
वाकडा फिरताय हा जरा.
हा एक वर.
कुठला छोटावाला की मोठा?
गौराई माते की जय.
वे पदर धर गो. पुढे दिसेल ना.
इकडं घाल. नीट उभा राहा. टावेल कशाला घेतलेला?
बस. ठेवा तळून.
पाण्याची पाळी आहे, सर्वांची आईची पाळी आहे.
गौराई आली आहे. आणि तुझी वाकडे गोपुरे आरती जास्त सर्वांचे सात सात रोजी राहते तुझे करते सफाट
उद्या रातभर मारताना सकाळी कुठं होणार आहे? आम्ही इकडच्या माणसांचा असतात तो माणसं
सात सात रोजी आणि मंगळवार माते.
याला
अगरबत्ती लाव.
तर तिकडं भाजी.
ही भाकरी वाढली आहे. तर भात,
भाजी आणि ही भाजी बघ कशी आता आहे.
थांब, ती ताटली घे.
चमचा आणि दहीवडा आहे.
दे याच्यात दे भाजी.
आणि ही भाजी.
बारकी पडली. ही बघा वर.
तर मंडळी, आज आपल्या घरी गौराई देवीचं आगमन झालेलं आहे आणि उद्या आहे गौराई देवीचं पूजन. तर मग तुम्हाला उद्याचा व्हिडिओसुद्धा बघायला मिळणार आहे. तर मग आजचा आपण व्हिडिओ इथेच एंड करूया.
एंड करूया.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला
भेटू पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.